Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maratha समाजासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगतो, आपल्या विरोधात आपलेच लोक विरोधात बोलतायत की जीआर खोटा आहे. हा जीआर जर खोटा असता, मराठ्याचं हित याच्यात नसतं, तर आत्ताच बातमी दिली पत्रकार बांधवांनी, छगन भुजबळ बैठकीला जाणार नाहीये, जीआर काढला म्हणून तो नाराज आहे, बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ असा होतो, हा जीआर पक्का आहे, फक्त काही जणांना बोलवलं नाही मराठ्याच्या अभ्यासकाला, म्हणून त्यांचं थोडं ढुंगण दुखत आहे, ही प्रॉब्लेम आहे. आणि याच्याही पुढचं जाऊन सांगतो, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून आपण त्यांना सांगितलं होतं उद्या 12 वाजेपर्यंत महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक तज्ज्ञ या. काही 12 वाजताच आले, पण काही आपण वेळ दिल्यावर दुसऱ्या दिवशी 12 वाजता आले गुंबळा घालायला. म्हणून विश्वास ठेवू नका, हे तुमचं पोरग आहे, तुमचं पोरग मनोज jarange चुकीचं काम करणार नाही, झालं तरी जीव जोस तर तुमच्या लेकरा बाळासाठी लढल. लय लेकरं मोठे केलेत समाजाचे, पुढे लय करणार. विश्वास ठेवू नका, हे सगळं परफेक्ट आहे. आणि उली तिली काही झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित जीआर काढायचा शब्द व्यासपीठावर घेतलाय. कमीत कमी 150 अभ्यासक तिथं होते, कमीत कमी 50 हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं जीआर ओके. पण काय असतं का, याला नासकी सवय लागली असते मराठ्यांचेच, एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडे फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराओ. अरे तुम्ही एवढी मुंबईला जाऊन जीवाची बाजी लावून झुंज दिली, अरे 70 वर्षात न होणारा जीआर काढला पोराओ तुम्ही, किती आनंदी पाहिजे. असल्या याच्यावर असल्याला ऐकून आपण नाराज राहायचं. याच्या पुढचं सांगतो, काही मराठ्यांच्या वॉटर मोजणीत केलेला सवय असती, एखाद्याने जर 10 एकर वावर घेतलं, ते पडक होतं, त्यांनी नांगरीलं ते वावर सुपीक केलं, पण तिथं नांगरीत आणि 10 जण होते, त्यातला एक असा होता तर 10 एकर वावर घेतला गाड्यानो, 10 जण आहेत, 10 जण म्हणले मायाला तो वावर घेतलं, चांगलं केलं गाड्या, लेकरा बाळाला आयुष्याची भाकर झाली. म्हणजेच हैदराबादच्या गॅजेट विषयी बोलतो.
चांगलं लेकरा बाळाला विशेष भाकर दिली, पण त्यात एक जण असा होता तेव्हा म्हणला वावर नांगरीलं, सगळं केलं, लेकरा बाळाला विशेष भाकर दिली गड्या, पण मायला तो बाण टोकरीला नाही, बाण फोडायला पाहिजे होता सगळा. म्हणजे काय, त्यांनी लेकरा बाळाला आरक्षण दिलं ते नाही पाहिजे, किंवा शेत घेतलं तर आयकर, त्यांनी लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली हे नाही आणून त्याला त्याला बांध फोडण्यात रस होता का, मारामाऱ्या झाल्या पाहिजे. यांना जीआर निघाला याचाच आनंद नाही, मराठी मोठे झाले याच्यात नाही, मुंबईत कुटाकुटी व्हायला पाहिजे होती. काहींचे असले सुद्धा नासके स्वप्न असते. तुम्ही माझ्यावर जर विश्वास नाही ठेवला आणि मी बाजूला गेलो तर हेच त्यांचं म्हणणं आहे, हे बाजूला गेल्याशिवाय आपले दुकानदाऱ्या चलत नाहीत. काही बोला पण बोला, अरे मी आहे ना, देतो तुम्हाला गॅजेटियर पूर्ण मराठी आरक्षणात घातलेलं दाखवतो मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले. शांत राहा, आनंदी.
ओबीसीचे नेते आक्रमक झाले. भुजबळ आता मंत्रिमंडळाच्या बैठकीतून बहिष्कार टाकून बाहेर पडलेले आहेत.
आणि बैठक होते ओबीसी नेत्यांची.
पुन्हा आणखीन एक बातमी आणली. मराठा बांधवांनो, आपल्या किड्या मकोड्यांचं ऐकू नका की ज्यांना वाटतं हे अमुक चुकीचं आहे तमुक चुकीचं आहे, असं राईट काम होणार आहे ना मराठी हो. दुसरी बातमी आली पुन्हा की तो छगन भुजबळ बहिष्कार बैठकीतून बाहेर बी पडला. मराठ्यांनी फक्त डोकं चालायचं, आपल्या लोकाला विरोध करणारे जे दोन चार आहेत ना, हे राजकीय गुलाम आहेत. यांचा पिढ्यांना पारचा इतिहास आहे. हे कधी शत्रूच्या टोळीत राहिलेत, लढून स्वराज्य मिळवण्याच्या टोळीत राहिलेले नाहीयेत. हे यांना कोलीच चला समजून घ्या. छगन भुजबळ जर बाहेर पडला तो मुरब्बी आणि अभ्यासून येत आहे, त्याला सगळं कळतंय. या पोराने आरक्षणात महाराष्ट्र घातला घातला, तेव्हा आता ओबीसीची बैठक घेतोय अशी पत्रकारांचं म्हणणं आहे, मला माहित नाही. पण गेले मराठे आरक्षणात गेले हे 100% आता सिद्ध झालेलं आहे.
बरं, हे विरोध होतोय.
येणाऱ्या सोमवारी कोर्टामध्ये या जीआर बाबत हरकत घेणारी याचिका दाखल केली जाणार आहे.
बघा मराठ्यांना पुन्हा बातमी आली, ह्यो जर जीआर खोटा असता तो उडाला असता. याच्यावर हरकत घेणारी याचिका दाखल करणारे छगन भुजबळ मराठ्याचं वाटोळ व्हावं म्हणून. आणि आपले म्हणते जीआरच खोटा, आमकाच आनंदाचं काय वीरजनच काय नाही, निर्भेड राहायचं, वीरजन नाही पेरजन नाही काय नाही. अरे गेले मराठे झालं सरसकट. ऐ.